नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आई बाबा आणि मी मध्ये. सरता सरता शेवटी रथसप्तमीच्या दिवशी आज आपल्याकडे हळदी कुंकू आणि पृथ्वीचं बोरनाण आहे. पृथ्वीचा शेवटचं बोरनाण आहे. छान अशी सजावट केलेली आहे. मला तर आवडली, कारण मला असं वाटलं की माझ्याकडनं होतं आहे की नाही सगळं, पण छान झालं. सगळ्यांना खूप आवडलं सगळं आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम पण खूप छान झाला. एकदम शेवटी मी शूटिंग घेतली. सगळ्यांनी एन्जॉय केलं खूप जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांनी hukane घेतलेत, ते तुम्ही नक्की नक्की ऐका आणि बघा. पण सगळ्यांनी आनंदाने सहभाग घेतला नावं घेण्याच्या कार्यक्रमामध्ये आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. पृथ्वीलाही पण खूप एन्जॉय केलं. मी जसं हळदी कुंकू देत होती तसं तिला पण काहीतरी वाटायचं होतं, म्हणून मी तिला तिळगुळ दिले आणि तिनेसुद्धा आनंदाने सगळ्यांना तिळगुळ वाटले. तिला खूप छान वाटलं की अरे इतका छान कार्यक्रम आपल्या घरी सुरू आहे म्हणून. आणि तिचं बोरनाणही खूप छान झाला, त्याची व्हिडिओही मी अपलोड करणार आहे. तो शॉर्ट आहे पण तोही नक्की बघा तुम्ही आणि एन्जॉय करा.
घेऊ का? ए ऐका हा, मी नाव घेते. स्वप्न झाले सत्य, नाही उरला भास. सूरजरावांचे नाव घेते दीपालीच्या हळदी कुंका दिवशी खास.
आता दीपाली.
पाठ काय पाठच आहे मला. फक्त ऑकेजन बदलतात. उखाणा सेम आहे, ऑकेजन.
2 मिनिटं.
हिमालय पर्वता बर्फांच्या राशी, दीपकरांचं नाव घेते हळदी दिवशी.
तेच तेच झालं काय आता?
कुठे तेच तेच?
मग काय?
सगळ्यांनीच घ्यायचं. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. निखिल रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
सर्च नाही करायचं, इन्स्टंट घ्यायचं.
हळद लावते किंचित, नाही कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित. अमित मला मिळाले हेच पूर्वजन्मीचे माझे संचित.
वा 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 वा.
माहेर माझं माया.
अरे ऐका.
माहेर माझं मायाळू, सासर आहे हौशी. संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास. विकास रावांचं नाव घेते दीपालीच्या हळदी कुंका दिवशी खास.
One bottle two glass, Akshay Rao is first class.
सोन्याची कळशी साखरेने घासली, दुधाने धुतली, शालूने पुसली. सत्यवान सावंतांचे नाव घेताना रामसीता हसली.
वा वा, एक नंबर.
संसाररूपी सागरात पती पत्नींची नौका, मनोजरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
नाव.
राज्य केल्या शक्तीपेक्षा युक्तीने, जयकुमारचे नाव घेते, प्रेमापेक्षा भक्तीने.
नवरात्रामध्ये लावतात अखंड ज्योती, भास्कररावांचे नाव, भास्करराव मला मिळाले मोती.
हिमालयात आहे बर्फांच्या राशी, हिमालयात आहेत बर्फांच्या राशी, हिरामनरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ताची सावली, संदीपरावांना जन्म देणारी धन्यती माऊली.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दत्तात्रयरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
इंग्रजी चंद्राला म्हणतात आनंदरावांचं नाव घेते, निगम घराण्याची सून.
पिंडीवर बेल वाहते वाकून, महेशरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
धन्यवाद. थोडी लाजू, हे पण लाजून.
अरे बापरे, दादा खाली आहे, समोर नाही येत.
यमुना नदीच्या तीरावर ताजमहालांची सावली, अमोलरावांचं नाव घेते, जन्म देणारी धन्यती माऊली.
कोल्हापूर शहरातील उंचगाव माझे गाव, कोल्हापूर शहरातील उंचगाव माझे गाव, रोहनवर प्रेम करते, ज्योती माझे नाव.
कार्यक्रम तर छान झाला, पण जर तुम्हाला आवडला असेल सगळा कार्यक्रम, चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओबरोबर. Thank you.